Kark rashi 26 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2026 साप्ताहिक राशीफल. Kark rashi जानेवारी महिन्याचा शेवटचा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. 26 जानेवारी ते 1 फेब्रुवारी हा आठवडा फार खास असणार आहे, कारण या काळात माघ महिन्याची सुरुवात झाली आहे. या काळात मोठमोठ्या ग्रहांचं संक्रमण होणार आहे. यामुळे जानेवारीचा शेवटचा आठवडा हा Kark राशीसाठी कसा जाणार आहे ते जाणून घेऊयात. Kark राशीला हा आठवडा चांगला जाईल. काही बाबतीत तुमच्या आयुष्यात स्थैर्य व अस्थिरता यांचा संघर्ष दिसून येईल, तर काही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील. योग्य वेळी योग्य निर्णय घेतलात तर आठवडा नवीन दिशा देणारा ठरेल. काही अपूर्ण कामे पुन्हा समोर येतील. तुम्हाला ग्रहस्थिती योग्य मार्ग दाखवेल. तुम्ही फक्त भावनांच्या भरात निर्णय घेऊ नका. कामाच्या ठिकाणी थोडाफार तणाव जाणवेल. कामाचा भार वाढेल, ज्यामुळे कामावर लक्ष केंद्रित करावे लागेल. तुमच्या कामाचे कौतुक होईल. ऑफिसमध्ये कोणाशीही वाद टाळा. Kark राशीच्या व्यावसायिकांना नवीन ग्राहक मिळतील. जुने व्यवहार व अडचणी सुटू शकतात. भागीदारीत पारदर्शकता ठेवा. Kark राशीची आर्थिक बाजू सामान्य राहील. तुमच्या खर्चात वाढ संभवते, पण मिळकतही चांगली असेल. पण आवक आणि खर्च यांचा योग्य मेळ घालावा लागेल. आपले बजेट ठरवा आणि त्यानुसार खर्च करा. Kark राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा आव्हानात्मक असू शकतो, पण प्रगतीचा असेल. या काळात अभ्यासाचे योग्य वेळापत्रक बनवा. आपले मन विचलित होऊ देऊ नका. काही विषय कंटाळवाणे वाटतील, पण अभ्यासाची गती वाढल्यास यश नक्की मिळेल. विज्ञान, अकाउंट्स आणि गणित या विषयात अधिक मेहनत घ्यावी लागेल. Kark राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सामान्य राहील. तुम्हाला झोपेचा अभाव जाणवेल. पोटाचे विकार, डोकेदुखी व आम्लपित्त जाणवू शकते. त्यामुळे भरपूर पाणी प्या, पचायला हलके पदार्थ खा, पुरेशी विश्रांती घ्या. तसेच रोज सकाळी चालणे व व्यायाम ठेवा. जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. Kark राशीच्या कुटुंबातील वातावरण शांत राहील. वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्या, कारण त्यांचे मार्गदर्शन तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. भावंडांशी वाद टाळा, जबाबदाऱ्या नीट पार पाडा. यामुळे कुटुंबात तुमचा प्रभाव राहील. Kark राशीच्या प्रेमजीवनात तुम्हाला जोडीदाराकडून जास्त अपेक्षा राहतील, त्यामुळे गैरसमज वाढू शकतात. तुम्ही एकमेकांच्या भावना समजावून घ्या. तसेच वैवाहिक जीवनात शांतपणे संवाद साधा. जोडीदारासोबत वेळ घालवा, यामुळे नात्यातील तणाव कमी होईल. सोमवार 26 जानेवारी तुम्ही अखेर तुमचा आत्मिक उद्देश पूर्ण करत आहात. Kark rashi सोमवार 26 जानेवारी रोजी नेपच्यून मेष राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात एक शक्तिशाली काळ सुरू होतो. नेपच्यून तुम्हाला या आयुष्यात जे साध्य करण्यासाठी येते आहात त्याचा आदर करण्यास मदत करतो आणि बहुतेकदा अध्यात्माशी संबंधित करिअर किंवा मार्गांना आणि इतरांना मदत करण्यास अनुकूल असतो. या ऊर्जेमुळे तुम्ही फक्त तुमचा उद्देश काय आहे हे शिकत नाही आहात, ज्यामुळे तुम्ही प्रचंड यशस्वी देखील होत आहात. तुम्हाला ओळख हवी असेल किंवा संपत्ती हवी असेल, मेष राशीतील नेपच्यून तुमच्या ऊर्जेत ती ऊर्जा आणण्यास मदत करतो.
हे फक्त प्रशंसा किंवा पैशाबद्दल नाही, तर शेवटी तुम्ही नेहमी स्वप्नात पाहिलेले जीवन निर्माण करण्याबद्दल आहे. गेल्या काही महिन्यात करिअर आणि नेतृत्वाच्या संधीबद्दलच्या निराशेमुळे तुमच्या मैत्री आणि नातेसंबंधांमध्ये पूर्णपणे उपस्थित राहणे कठीण झाले आहे. तुम्हाला हवे तसे काही घडले नाही, अर्थातच ते चांगले वाटत नाही, पण तुम्ही अशा युगात प्रवेश करत आहात जिथे तुम्हाला मोठे स्वप्न पाहण्याचे आणि स्वतःशी अधिक सौम्यतेने वागण्याचे आव्हान दिले जाते. तुम्हाला जे हवे आहे ते मागण्याऐवजी तुम्ही फक्त ते लवकरच पूर्ण होईल असा विश्वास ठेवला तर. Kark राशीतील हा क्षण तुम्हाला पुढे जाण्यास सांगतो. 26 जानेवारी रोजी नेपच्यून मेष राशीत पुन्हा प्रवेश करतो आणि मूल्यांवर आधारित स्थानावरून नेतृत्व, दृश्यमानता आणि महत्त्वाकांक्षा पुन्हा परिभाषित करण्याचा एक दीर्घ अध्याय सुरू करतो. कोणत्या प्रकारचा प्रभाव बंधनकारक नसून अर्थपूर्ण वाटतो याकडे लक्ष द्या. 27 जानेवारी रोजी मंगळ प्लुटो युती सामायिक संसाधने, विश्वास आणि प्रभाव याबद्दल संभाषणे तीव्र करते. थेट भाषा गोंधळ दूर करते आणि करार जबाबदारी पुनर्संचयित करते. त्यानंतर 1 फेब्रुवारी रोजी सिंह राशीतील पौर्णिमा आत्ममूल्यावर प्रकाश टाकते. तुम्हाला काय हवे आहे ते सांगा, तुम्ही काय आणता ते सांगा आणि माफी न मागता तुम्ही देत असलेल्या मूल्याचा आदर करा. सत्य स्पष्टपणे बोलले की आत्मविश्वास वाढतो. एकंदरीतच Kark राशीला हा आठवडा भावनिक विकासासाठी पोषक वातावरण प्रदान करतो. चंद्र तुमच्या राशीवर प्रभाव पाडत असल्याने वाढलेली संवेदनशीलता जाणवेल, जी शक्तीमध्ये बदलू शकते. ही ऊर्जा सर्जनशील किंवा अर्थपूर्ण वैयक्तिक प्रकल्पांमध्ये वापरता येईल. तुमच्या कारकिर्दीत शनी तपशिलांसह सखोल राहण्याचे सुचवतो. तसे व्यावहारिक दृष्टिकोन घ्या. नियोजन आणि संघटना तुम्हाला अनपेक्षित आव्हानांना तोंड देण्यास मदत करेल. आर्थिकदृष्ट्या बजेट आणि बचतीचा आढावा घेण्यासाठी हा चांगला काळ आहे. तुमच्या अभिव्यक्तीमुळे नातेसंबंधांना फायदा होऊ शकतो. तथापि जास्त शेअर करण्यापासून सावध राहा. अधिक ऐकल्याने भागीदारी आणि कुटुंबाशी सुसंवाद वाढू शकतो. तुम्ही तुमच्या काही संबंधांचे पुनर्मूल्यांकन करत असाल. आरोग्याच्या दृष्टीने निरोगी अन्न आणि पुरेशी विश्रांती घेऊन तुमच्या शरीराचे संगोपन करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या भावनांना आधार देण्यासाठी ध्यान उपयुक्त ठरू शकते. जसजसा आठवडा उलगडत जातो तसतसे रोमॅन्टिक शक्यता उदयास येतात. बंध आणि मजा करण्यासाठी सामाजिक क्रियाकलाप स्वीकारा. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा आणि त्यांना तुम्हाला परिपूर्ण अनुभव आणि समजूतदारपणासाठी मार्गदर्शन करू द्या. एकंदरीतच पाहता Kark राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.